नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? मी Manisha, ADISHREE'S KITCHEN by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. कलरफुल भाज्या आणि त्यामध्ये पांढरा शुभ्र लांब सडक असा तांदूळ, तर त्यापासून काय तयार होणार? मऊ लुसलुशीत असा व्हेज पुलाव. आणि ह्या पुलावसोबत काय तर स्मोकी अशी काकडीची कोशिंबीर. मग काय बेतच एक नंबर. तर चला लगेच झटपट या पुलावला सुरुवात करूयात. तर पुलाव करण्यासाठी ह्या ठिकाणी मी 1 कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ खूप पांढरा शुभ्र असेल ना तर तो समजायचं नवीन आहे आणि हलकासा तो ब्राउनिश असेल तर समजायचं तांदूळ हा जुना आहे. आता त्यामध्ये 1 ग्लास पाणी घालून 2 ते 3 वेळा स्वच्छ मी तांदूळ धुवून घेऊन नंतर तांदूळ बुडेल इतपत त्यामध्ये पाणी घालून हा तांदूळ 1 तास बाजूला भिजत ठेवणार आहे. तर ह्या ठिकाणी कोणत्याही ब्रँडचा तुम्ही बासमती तांदूळ वापरू शकता. आता आपण हा पुलाव आज झटपट असं कुकरमध्ये करणार आहोत. त्यासाठी मी साधारणपणे कुकरमध्ये 1 पळी तेल घालून घेतलेले आहे. त्यानंतर पाव चमचा जिरे, 2 तमालपत्र, एक मोठा उभा चिरलेला कांदा हलकासा लालसर होईपर्यंत परतून घेऊयात. कांदा परतून झाल्यानंतर उभी चिरलेली लाल आणि हिरवी मिरची, त्यानंतर एक मध्यम आकाराचा लांब चिरलेला टोमॅटो टाकून छानपैकी परतून घेऊयात. लाल मिरची नसेल ना तर फक्त हिरवी मिरची वापरली तरी चालेल, परंतु मिरची तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा मिनिट टोमॅटो छान परतून झाल्यानंतर अर्धी मूठ फरसबीचे मोठे केलेले तुकडे, एका शिमला मिरचीचे मोठे केलेले तुकडे, एका गाजराचे तुकडे, अर्धी वाटी फ्रेश मटार, अर्धी वाटी फ्लावरचे तुकडे, पोह्याच्या चमच्याने 1 चमचा व्हेज बिर्याणी मसाला. आता हे सर्व जिन्नस घालून आपण 1 ते 1.5 मिनिटं छानपैकी परतून घेणार आहोत. तुम्हाला ज्या भाज्या पुलावमध्ये आवडतात ना त्या भाज्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. भाज्यांचं प्रमाण तांदूळ किती घेतला ना त्यानुसार थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. भाज्या परतून घेतल्यानंतर 1 तास भिजवून घेऊन त्यातील पाणी पूर्णपणे निथळून आपण भिजवलेला तांदूळ ह्यामध्ये घालून घेतलेला आहे. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ आणि आलं आणि लसणाची खलबत्त्यामध्ये केलेली भरड 1 चमचा घालून घेऊयात. फोडणीमध्येच आलं लसणाची पेस्ट मी घालणं विसरले, त्यामुळे आत्ता घातलेली आहे, परंतु कांदा परतताना त्यामध्ये आलं आणि लसणाची पेस्ट घालून घ्या. दिसायला पहा किती सुंदर असा कलरफुल पुलाव दिसत आहे ना, आणि झाल्यानंतर पुलाव हा खाण्यासाठी आणि दिसायला देखील खूप सुंदर असा दिसतो. तर या ठिकाणी 3 मिनिटं छानपैकी परतून झालेला आहे. आता त्यामध्ये ज्या वाटीने तांदूळ घेतला ना त्या वाटीने 1.25 वाटी आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊयात.
तर या ठिकाणी मी थंडच पाणी घातलेले आहे. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे तो लगेच शिजला जातो. आता त्यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालून व्यवस्थित मिक्स करून आता कुकरचे झाकण लावून आपण मध्यम आचेवरती कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेऊयात. तांदूळ भिजवून घेतल्यामुळे जास्त वेळ शिजण्यासाठी पुलावला लागत नाही. आता पुलाव शिजेपर्यंत आपण लगेच इथे झटपट अशी कोशिंबीर करूयात. त्यासाठी एक मध्यम आकाराची बारीक चिरलेली काकडी, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला टमॅटो, पाव चमचा भाजलेली जिऱ्याची पावडर, पाव चमचा खलबत्त्यामध्ये ओबडधोबड कुटून घेतलेली मिरीपूड, पाव चमचा काळं मीठ, चवीप्रमाणे साधं मीठ, 1 चमचा साखर आणि 2 ते 3 मोठी पळी आपण घरातील ताजे घट्टसर असं दही घालून व्यवस्थित हे सर्व जिन्नस मिक्स करून घेऊयात. पुलावबरोबर ही कोशिंबीर खूप सुंदर अशी लागते, परंतु ह्या कोशिंबीरची अजून टेस्ट भारी लागण्यासाठी आपण त्याला स्मोकी असा फ्लेवर देणार आहोत. कोथिंबीर टाकून सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित करून घेऊयात. कोशिंबीरला स्मोकी असा फ्लेवर देण्यासाठी व्यवस्थित एकत्रित झाल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून नंतर त्यामध्ये आपण एक छोटीशी प्लेट ठेवून घेऊयात आणि प्लेटमध्ये एक गरम केलेला कोळसा आणि त्यावरती 1 चमचा साजूक तूप घालून लगेच बाउलवरती झाकण एक 5 मिनिटांसाठी ठेवणार आहोत. तर या ठिकाणी 5 मिनिटे झालेली आहेत आणि अशा प्रकारे आपली स्मोकी कोशिंबीर देखील तयार आहे. तोपर्यंत कुकरच्या 2 शिट्ट्या काढून मी कुकर हलकासा थंड झाल्यानंतर आता कुकरचे झाकण काढून घेते. दिसायला पुलाव पहा किती सुंदर असा दिसत आहे. पुलाव गरम असल्यामुळे हलकासा तो तुम्हाला ओलसर वाटत असेल, परंतु पूर्णपणे थंड झाला की प्रत्येक भाताची शीत ही छान सुटसुटीत अशी दिसते. चला तर आपण हा तयार झालेला पुलाव आता सर्व करून घेऊयात. गरमागरम पुलाव आणि त्यासोबत स्मोकी अशी कोशिंबीर म्हणजे काय बेतच एक नंबर. तर तुम्ही देखील हा व्हेज पुलाव करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. तुम्हाला आवडत असेल ना तर पुलावरती 1 चमचा साजूक तूप घातले की अजूनच हा पुलाव एक नंबर असा लागतो. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशा नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. धन्यवाद.